श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मौनी अमावस्या. तर मौनी अमावस्येला स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकून त्या पाण्याने आपल्याला आजच्या दिवशी स्नान करायचे आहे आणि त्यानंतर आपल्या घरातील देवघर स्वच्छ साफसफाई करून आपल्याला देवांची पूजा करायची आहे. या दिवशी तुम्ही तिळाचा तेलाचा दिवा लावला तर अतिउत्तम आणि शक्य नसेल तर तुम्ही साधारण तेलही या दिवशी वापरू शकता. तसंच आपल्याला या दिवशी एक महत्त्वाची गोष्ट करायची ते म्हणजे तुळशीला आपण जे जल अर्पण करतो ते शक्यतो आपल्या पिण्याच्या पाण्यातील माठातलं किंवा हंड्यातलं पाणी असावं, कारण आपल्या पिण्याच्या पाण्याजवळ आपल्या पितरांचा वास असतो. त्यामुळे आजच्या दिवशी आपलं माठातलंच पाणी शक्यतो घ्यावं. या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं, मिक्स करून घ्यायचं ते दूध पाणी आणि दूध, आणि ते आजच्या दिवशी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. तर सर्वात प्रथम आपण तुळशीला गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. 2 फुलवाती एकत्र करून दिवा पहिले प्रज्वलित करायचा. त्यानंतर आपण तुळशी मातेला हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून घ्यायची आहे आणि मग नंतर आपण लाल जो धागा असेल तो धागा हातात पकडून तुळशीला आपली जी काही मनातील इच्छा असेल ती मनोमन देवीला सांगून तो धागा त्या तुळशीला बांधायचा आहे. आणि आपल्याला तुळशीभोवती या दिवशी 8 प्रदक्षिणा घालायच्या आहे. त्यावेळेस तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्ही बोलत राहून 8 फेरे मारायचे आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती नक्की पूर्ण होईल आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल, कारण तुळशीमध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे वास असतो. या दिवशी दुसरी गोष्ट करायची ती म्हणजे आपल्याला आपल्या घराजवळ एखादं बेलाचं झाड किंवा तुमच्या घरामध्ये एखादं बेलाचं झाड असेल तर बेलाच्या झाडाजवळ जाऊन आपल्या घरातील जल घेऊन तांब्याच्या कलशामध्ये जल घ्यायचं आणि गाईचा तुपाचा आपल्याला इथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि बेलाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं, महादेवाला थोडंसं जल अर्पण करायचं आणि नंदीलाही करायचं. या दिवशी महादेवाचंही पूजन केल्यावर त्यांची कृपा आपल्याला होते. यानंतर आपल्याला हात जोडून 21 वेळेस महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ.